मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल आणि काय करावे हे कळत नसेल, कारण भरपूर लोक भरपूर गोष्टी सांगतात, भरपूर व्हिडिओमधून भरपूर माहिती सांगितली जाते, मग आपण कन्फ्यूज होतो की काय करावे, हे करावे की ते करावे, हे वाचावे की ते वाचावे, हा मंत्र जप करावा की तो मंत्र जप करावा, असे असंख्य प्रश्न तुमच्यासमोर उभे असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्ही हे स्तोत्र वाचा, तुमची सेवा परिपूर्ण होईल आणि तुम्हाला संपूर्ण सेवेचे फळ प्राप्त होतील. हे स्तोत्र स्वामींचे स्तोत्र म्हणून ओळखले जाते. महिला असतील, पुरुष असतील किंवा शिकणारी मुलं असतील, तुम्ही हे स्तोत्राचे वाचन करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आपल्या देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, हात जोडून स्वामींना प्रार्थना करा. तुमच्या इच्छा असतील इच्छा बोला, काही अडचणी असतील तर अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करा आणि त्यानंतर हे स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. हे स्तोत्र कुठे मिळेल? तर हे स्तोत्र गुगलला मिळेल. गुगलवर टाकलं तर मिळेलच, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तुम्हाला लिंक देऊ, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला हे स्तोत्र नक्की मिळेल. हे स्तोत्र कोणतं? तर हे स्तोत्र आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र. यामध्ये अक्कलकोट स्वामींचे संपूर्ण वर्णन आहे. तुम्ही हे रोज एक वेळेस वाचायचं आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचा, कोणतेही नियम नाही, काही करण्याची गरज नाही. फक्त देवघरासमोर बसून वाचला तर तुम्ही सुद्धा वाचाल. मित्रांनो, हे स्तोत्र वाचण्याचा सुवर्ण काळ असतो तो सकाळचा, कारण दिवसभर आपल्याकडून काही ना काही गोष्टी होतात, काही ना काही खाल्लं जातं, कोणाच्या तरी घरी येणं जाणं होतं. म्हणून सकाळी वाचलं तर दिवसभर कोणत्याही गोष्टी झाल्या तर काही फरक पडत नाही. पण दिवसभर जर गोष्टी आपल्याकडून होत असतील आणि संध्याकाळी हे स्तोत्र वाचू तर आपण शुद्ध राहत नाही. म्हणून सकाळची वेळ ही शुद्धता पूर्ण असते, म्हणून शुद्ध वेळेतच हे स्तोत्र वाचून घ्या आणि दिवसभर तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करू शकतात. नक्कीच स्तोत्र वाचा, फायदा नक्की होतो, लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.